माझी शाळा तुझी शाळा, माझी शाळा तुझी शाळा.
माझी शाळा तुझी शाळा, आलो या मंदिरा. माझी शाळा तुझी शाळा, आलो या मंदिरा.
दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर आहे. आणि अशा या मंदिरामध्ये आज निरोप समारंभ हा कार्यक्रम होणार आहे. निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छांचा सण आहे. पाहून बाहेर पडताना रेंगाळणारं मन आहे. आपल्या शाळेतील सन्माननीय पंडित सर यांचं काय आहे, आज निरोप समारंभ आहे. ते आपल्या शाळेतून चिरनेर या शाळेत त्यांची काय झालेली आहे, बदली झालेली आहे. आणि त्यांना निरोप देण्यासाठी आज आपण इथे काय केलेलं आहोत, जमलेलो.
सर खूप चांगले आहे. आमचे सर आम्हाला खूप छान छान शिकवतात. आमचे सर आम्हाला खूप आवडतात. आमचे सर आम्हाला खूप आवडतात. त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. डब्बे में डब्बा और डब्बे में केक, हमारे पंडित सर लाखों में एक.
नमस्कार. हा क्षण आहे निरोपाचा, हा क्षण आहे निरोपाचा. हा क्षण आनंदाचा नाही तर हा क्षण दुःखाचा. हा क्षण आनंदाचा नाही तर हा क्षण आहे दुःखाचा. आमच्या पंडित सरांचा आज निरोप समारंभ आहे. आमचे पंडित सर आम्हाला खूप छान शिकवायचे. आमच्या परिपाठात आलं की सर्व मुलांवर छान लक्ष द्यायचे. आम्हाला नवीन नवीन गोष्टी शिकवायचे. जर आमचं काही चुकलं तर आम्हाला समजावून सांगायचे. आणि आमच्या सरांचं इंग्रजी खूप छान होता. आणि या सरांसाठी पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
खूप चांगले शिकवायचे व प्रार्थनामध्ये खूप नवीन नवीन व चांगले गोष्टी शिकवायचे.
त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. सरांनी आम्हाला चांगले मार्गदर्शन केले. सरांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
पंडित सरांविषयी बोलायचं झालं तर अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या सांगून सांगून आपण थकू, एवढे त्यांच्याकडचे चांगले गुण आहेत. त्यांच्याकडचं अगाध ज्ञान आहे त्यांच्याकडे. आणि ते ज्ञान त्यांच्याकडे कशामुळे आले तर वाचनातून. वाचन भरपूर असेल तर
महत्त्वाचा सरांचा गुण म्हणजे सगळ्यांना मदत करणं. कुठलंही काम असेल, सरांचं ऑनलाईन कामामध्ये तर अगदी हातखंडाच आहे. खूप छान करतात सर ऑनलाईन काम. पण ऑनलाईन कामाव्यतिरिक्त कुठलीही मदत असेल तर सर सगळ्यात अगदी पुढे असतात. त्याचबरोबर सरांचं इंग्रजी भाषेवर खूप चांगलं वर्चस्व आहे. सर्वांनी ते सुद्धा मार्गदर्शन आम्हाला केलेलं आहे. आता मुलं असं नवीन नवीन.
काहीतरी छान प्रयत्न करतात.
आता जे आपल्याला शिवप्रसाद पंडित सर दिसतात, ते ज्या वटवृक्षाच्या छायेखाली घडले, त्याच्या छायेखाली दुसरा वटवृक्ष त्यांनी तयार करून ठेवलेला आहे. म्हणून पहिल्यांदा आठवण आपण पंडित सरांची करायला पाहिजे, म्हणजे सरांच्या वडिलांची. आता आपण वळूया पंडित सरांकडे. पंडित सरांच्या बद्दल ज्ञानाबद्दल बोलायला नको, शिक्षणाबद्दल बोलायला नको, त्यांच्या वर्तनाबद्दल बोलायला नको, त्यामध्ये तुम्हाला कुठेही दोष दिसणार नाही.
तत्पर अशी व्यक्ती आपल्या शाळेतून दुसऱ्या शाळेत जाते, परंतु
सर खूप हुशार आहेत.
खरंच मला पहिलीच्या विद्यार्थ्यांची माफी मागायची, कारण खूप काही इच्छा होती या वर्गासाठी, खूप काही करायचं होतं, खूप मोठ्या आशेने या पहिलीचा वर्ग मी घेतलेला होता की पहिल्यापासून हा वर्ग माझ्याकडे राहील, 4-5 वर्ष अजून त्याच्यामध्ये आपण प्रगती करू. पण काहीतरी वेगळंच त्यांचं व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने मला समजलं की नाही. तर हे तुमचं सगळ्यांचं भाग्य आहे. या ठिकाणी काम केले आणि मला त्यांचा सहवास खरंच पाहिजे होता, खूप शिकता आला असतं. चिरनेरमध्ये मी जेव्हा गेलोय आता त्यांचं काम बघून, त्यांचं नाव ऐकून अजून त्यांची मला महती पटलेली आहे. आणि खरंच इतक्या चांगल्या माझ्या आदर्श माणसाने मी आता मुक्त हे मला खूप वाईट वाटतंय. ठाकूर मॅडमचा मी मला वाटतं व्हॉट्सअपवर सुद्धा उल्लेख केलेला होता, अतिशय शिस्तप्रिय मॅडम. आणि आपण कुठलंही काम दिलं नाही मॅडमला तर मी आतापर्यंत ऑब्झर्वेशन केली, खूप काटेकोरपणे आणि जबाबदारीने पार पाडत असतात. अशा एक एक भन्नाट कल्पना, उपक्रम, वेगवेगळे उपक्रम, म्हणजे किती उपक्रम आणि सगळे विद्यार्थ्यांसाठी एवढे उपयुक्त उपक्रम की त्याचं नाव आज अख्ख्या महाराष्ट्राच्या उपक्रमामुळे गाजतंय. तर मॅडमचा थोडाफार परिचय होता वेगवेगळ्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आणि त्या पण खरंच खूप ऍक्टिव्ह आहेत. तुम्ही बघतच असाल आपण किती छान उपक्रम घेत आपल्या शाळेत चालतायत. प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचं फळ मला खूप चांगलं मिळालेलं आहे. या शाळेने मला खूप काही दिलेलं आहे, खूप काही गोड आठवणी आहेत. अगदी अगदी जुने विद्यार्थी सुद्धा आहेत. काल सुद्धा एका मुलीचा फोन आला, अमरमती यादव त्या मुलीचं नाव, अमरमती यादव. खूप चांगलं शिका. खरंच मला सोडून जायला वाईट वाटतंय, परंतु बदली ही होणारच आहे, परिवर्तन हे अटळ आहे. तुम्ही सुद्धा सातवीतून आठवी जाणारच ना, बरोबर आहे की नाही? तसं आम्ही आता दुसऱ्या शाळेत जातोय, जरी दुसरी शाळेत गेलो तरी सुद्धा ह्या शाळेची मात्र माझी नाळ तुटलेली नाहीये, कारण या शाळेसोबतचे माझे संबंध अगदी खूप चांगले झालेले आहेत आणि ते आता शेवटपर्यंत. म्हणून मी कधीही काही काय त्याला मदत करण्याएवढं मी काही मोठा नाहीये, पण कधी काही अडचण आली, काय आली तर माझ्या परीने काय असेल तर ते मी निश्चित शाळेसाठी आपल्या मदत करेन, एवढंच इच्छा माझे दोन शब्द थांबवतो. परत एकदा तुम्हा सर्व मुलांना खूप खूप आशीर्वाद. सगळेजण छान राहा, हसत राहा, आनंदात राहा, हसा खेळा. तर आपल्या शाळेचं नाव कुठेही खराब होऊन देऊ नका. खूप प्रयत्न करा आपल्या शाळेचं नाव उंचीवर घेऊन जाण्याचं, होय की नाही? खूप अभ्यास करा, एवढं मी अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
कार्यक्रम संपला.